प्रभू श्री रामचंद्र हे मांसाहारी होते. खर तर Jitendra avhadh जे नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानांमुळे खूप जास्त चर्चेत असतात, त्यांचंच हे असं एक विधान आलं.
शिकार करून खाणारा Ram तो आमचा आमचा आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आणि आम्ही आज आम्ही मटण खातो. रामाचा आदर्श, Ram हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
आता नेमकं कोणत्या पुराव्यांच्या आधारावर त्यांनी हे असं वक्तव्य केलं हे मला माहित नाही, पण हो, अनेकांना असं वाटतं की प्रभू श्री रामचंद्र हे मांसाहारी होते, जर ते मांसाहारी नसते तर त्या हरणाला ते मारायला गेलेच का असते? या सगळ्या गोष्टींवर आज आपण बोलणार आहोत आणि अशाच नवीन नवीन विषयांवर आपण आपल्या मराठी भाषेत या चॅनलवर नेहमीच बोलत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय. मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. खरं तर मी सुरुवातीला सांगतो की मी संपूर्ण रामायण वाचलेलं नाहीये, पण वाल्मिकी रचित रामायण यांच्यावर आधारितच अनेक व्हिडिओज किंवा अनेक लेख मी कालपासून वाचतोय. जसं जसं हे Jitendra avhadh यांचं वक्तव्य खूप जास्त व्हायरल होत होतं. सर्वप्रथम आपण या गोष्टीवर बोलू की प्रभू श्री रामचंद्रांना माता सीताने त्या हरणाचं शिकार करायला का लावलं किंवा त्या हरणाला पकडून आणायला का लावलं जर ते मांस खातच नव्हतं तर? रामायणमध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की प्रभू श्री रामचंद्रांकडे सीता माता अशी मागणी करतात की जर त्या हरिण आपल्यासोबत असेल तर आपल्या बागेची शोभा वाढेल, त्यासोबत आपला ज्यावेळी वनवास संपूर्ण होईल आपण त्या हरणाला घेऊन Ayodhya त जाऊया, तिथे जाऊन जे अयोध्यावासी आहेत त्यासोबतच बंधू श्री भरत तिथे तुमची वाट बघते, त्या सर्वांना हे हरिण बघून खूप चांगलं वाटेल. या सगळ्या गोष्टींमुळे त्या हरणाला पकडून आणावे अशी माता सीतांनी प्रभू श्री रामचंद्र यांच्याकडे विनंती केली. तर मग ते प्रभू श्री रामचंद्र धनुष्यबाण का घेऊन गेले? आता याच्या मागचं स्पष्टीकरण देखील आपल्याला रामायणामध्येच बघायला भेटतं. प्रभू श्री लक्ष्मण प्रभू श्री रामचंद्रांना सांगतात की ते मारीच हे राक्षस देखील असू शकतं, जे वेशभूषा बदलू शकतं, जे कोणत्याही वेशात येऊन आपल्या समोर प्रकट होऊ शकतं. तर या सगळ्या गोष्टी प्रभू श्री रामचंद्रांना सांगितल्यानंतर प्रभू श्री रामचंद्र असे म्हणतात, जर ते राक्षस असेल तर त्याला मारणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण की या संपूर्ण जंगलात किंवा या संपूर्ण वनामध्ये जे ऋषीमुनी राहतात, जे प्राणी राहतात, त्यांना जर सुरक्षा पाहिजे असेल तर त्या राक्षसाला मारणं गरजेचं आहे. जर ते राक्षस नसेल तर त्या हरणाला पकडून आणणं म्हणजे दोन्ही देखील कार्य जे आहेत आपले साध्य होऊ शकतात जर ते आपण त्या हरणाला पकडायला गेलो तर. तर हे स्पष्टीकरण आपल्याला या संपूर्ण गोष्टीवर बघायला भेटतं. तर या गोष्टी लगेच स्पष्ट होतात की ही संपूर्ण जी गोष्ट आहे किंवा हा संपूर्ण जो इतिहास आहे तो मांस खाण्यासाठी नव्हता, तर त्या हरणाला पकडून आपल्या बागेत ठेवण्यासाठी आणि नंतर त्याला Ayodhya त घेऊन जाण्यासाठी किंवा या राक्षसाला मारण्यासाठी ही संपूर्ण इतिहासातली गोष्ट आपल्याला पाहायला भेटते. त्यासोबतच असं हे वक्तव्य करणाऱ्यांना एवढं तरी समजलं पाहिजे की प्रभू श्री रामचंद्र हे स्वतः विष्णूचे अवतार आहेत आणि अनेक धर्मग्रंथात असं लिहिलेलं आहे की मांसाहार हा अयोग्यच आहे, मग त्यामुळे स्वतः विष्णूचा अवतार असलेले प्रभू श्री रामचंद्र मांसाहार कसा काय करतील? आता यापुढे जाऊन देखील अनेक मंडळी रामायणामध्येच काही श्लोकांचं उदाहरण देतात की या श्लोकांमध्ये मांस या शब्दाचा उल्लेख केलेला आहे, पण आपल्याला हे समजलं पाहिजे की संस्कृत ही एक भाषा अशी आहे ज्या भाषेतील एका शब्दाचे तीन तीन चार चार अर्थ लागू शकतात. त्याच पद्धतीने मांस या शब्दाचे देखील अनेक अर्थ आहेत. रामायणानुसार मांस म्हणजे कोणत्याही प्राण्याची त्वचा किंवा कातडं नव्हे, तर मांस म्हणजे फळातील गर असतो. आपण आंबा खातो, आंब्यातला जो मधला गर असतो, कोळी सोडून जो फळ भाग आपण खातो तो असेल, किंवा सफरचंद मधला जो आतमधला पांढरा भाग असतो त्याला एखाद्या फळाचा गर म्हणतात. तर अनेक ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र मांस खातात, याचा अर्थ प्रभू श्री रामचंद्र हे ते फळातील गर खाऊन आपल्या दिवसाची उपासना करतात. या सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. आता या सर्व गोष्टींना देखील बाजूला ठेवलं तर देखील एक सुंदर असं स्पष्टीकरण आपल्याला सुंदरकांडमध्ये बघायला भेटतं, ज्याच्यामध्ये हनुमान माता सीता यांना सांगत असतात की प्रभू श्री रामचंद्राचा दिनक्रम कसा आहे, या दिनक्रमामध्ये प्रभू श्री रामचंद्र काय काय करतात. तर तो श्लोक असा आहे, न मासम राघवो भुंक्ते न चोवम मधुम सेवत्येद्य वन्यम सुहितम नित्यम भगतमंती पंचमम. आता या श्लोकचा सरळ सरळ जर आपण अर्थ बघायला घेतला तर प्रभू श्री हनुमान माता सीता यांना सांगत असतात की माता सीता, तुम्हाला तर माहितीच आहे प्रभू श्री रामचंद्र हे रघुवंशी आहेत, त्यामुळे ते कोणताही मांसाहार करत नाहीत, कोणतंही मदिरापान ते करत नाहीत. आणि त्यासोबतच त्यांचा दिनक्रम जर बघायला गेला तर तो चार वेळा उपवास असतो आणि पाचव्यांदा फक्त जंगलातली फळं वगैरे तोडून ते उपवास सोडतात किंवा त्याच्यावर त्यांचा संपूर्ण दिनक्रम चालू आहे. आता या मोठ्या मोठ्या नेत्यांना हे समजलं पाहिजे की हे महत्वाचे श्लोक वाचून तरी आपण एखादं वक्तव्य करावं लोकांमध्ये, जेणेकरून अनेक लोकांच्या आस्था दुखावल्या जाणार नाहीत. यामध्ये तुम्हाला समजलं असेल की ज्या ज्यावेळी वाल्मिकी रचित रामायणामध्ये मांस या शब्दाचा उल्लेख केलेला आहे त्याचा अर्थ फळातील गर असा होतो, ना की कोणतीही चमडी किंवा कोणतीही त्वचा. त्यासोबतच नंतर सुंदरकांड मधला जो मी श्लोक सांगितला त्यात तर सरळ सरळ लिहिलेलं आहे की प्रभू श्री रामचंद्र हे रघुवंशी होते आणि कोणतेही रघुवंशी मांसाहार करत नाहीत, त्यासोबतच मदिरापान करत नाहीत. याच्यावरून ह्या गोष्टी सर्व स्पष्ट होतात की प्रभू श्री रामचंद्र हे शाकाहारी होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि त्यासोबतच जितेंद्र आव्हाडांसाठी दोन तीन कमेंट्स झाल्या तर मला खरंच खूप चांगलं वाटेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.